2024 मकर संक्रांत. मकर संक्रांत ह्यावेळेस कोणत्या वाहनाने आलेले आहे, कोणत्या वाहनावर बसलेली आहे, मकर संक्रांतीची फलं काय, मकर संक्रांतीला दान काय करायचे आणि मकर संक्रांतीचं संक्रांती देवीने वस्त्र कोणतं परिधान केलेलं आहे, ती कोणत्या दिशेला जात आहे, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सोमवार दिनांक 15 जानेवारी मकर संक्रांती 14 किंवा 15 या 2 तारखेला येत असते. तर रविवारी 14 जानेवारी 2024 म्हणजे शके 1945 पौष शुद्ध तृतीया उत्तर रात्री 2 वाजून 42 मिनिटापासून सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे. म्हणजे संक्रांत दर महिन्यालाच येत असते, पण संक्रांत ज्यावेळेस मकर राशीमध्ये प्रवेश करते त्यावेळेस त्यास मकर संक्रांत असे म्हणतात. संक्रांतीचा जो पुण्यकाल आहे तो सोमवार दिनांक 15 जानेवारीपासून रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण विष्टी करणावर होत असल्याने वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये भाला घेतलेला आहे, हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरता दुर्वा घेतलेल्या आहेत आणि चित्रान्न भक्षण करीत आहे. ब्राह्मण जातीचे आहे आणि भूषणार्थ सोने धारण केले आहे. वार नाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त 15 आहे. उत्तरेकडून ती दक्षिणेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेस पाहत आहे. अशी मकर संक्रांतीचं हे वैशिष्ट्य आहे. ह्या वर्षी येणाऱ्या ज्या मकर संक्रांत आहे तिनं काळं वस्त्र परिधान केलेलं आहे आणि ती विष्टीकरणावर होत असल्यामुळे वाहन तिचा घोडा असून तिचं उपवाहन सिंह आहे. तर अशा प्रकारे ही मकर संक्रांत आहे. तर मकर संक्रांतीचं फल काय आहे? संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील व संक्रांत जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल, अशा प्रकारचं तिचं फलप्राप्ती आहे. तर यावेळेस मकर संक्रांती हिने काळं वस्त्र परिधान केल्यामुळे आपण काळ्या रंगाचे ज्या साड्या आहेत किंवा वस्त्र आहे ते आपण परिधान करायचे नाही. 15 तारखेला मकर संक्रांतीच्या दिवशी त्या काळ्या वस्त्राचा आपण त्याग करायचा आहे. मात्र तुम्ही किंक्रांत किंवा भोगी या दिवशी तुम्ही काळे वस्त्र जर तुमची आणले असतील तर ते परिधान करू शकता.
पर्वकाल आहे घ्यावयाचं, त्यात आपण दान जे करायचे आहेत ते त्याच्यामध्ये नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी तुम्ही वस्तूचं यथाशक्ती दान करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्याला पुण्यफल प्राप्त होईल. तर त्याचबरोबर जे वर्ज्यकर्म आहेत त्यामध्ये संक्रांती दिवशी दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाय म्हशीची धार काढणे, कामविषयक सेवन ही करू नये. याविषयीचं आपण यामध्ये जी कामे आहेत ती वर्ज्य करायची आहेत. तर किंक्रांत आहे ती करीदिन मंगळवार दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी किंक्रांत आहे. तर जन्मनक्षत्रावरून संक्रांतीचं शुभशुभ फले म्हणजे प्रत्येकाचं जे जन्मनक्षत्र असतं त्या नक्षत्रानुसार कोणतं फलप्राप्ती तुम्हाला होईल याविषयी, म्हणजे प्रत्येकाचं राशीनुसार फलप्राप्ती असते. पण मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला त्या तुमचं जे जन्मनक्षत्र आहे त्या जन्मनक्षत्रावरून तुम्हाला त्याचं फल सांगितलं जातं. भोग जो आहे तो धनिष्ठा, उत्तर भाद्रपद आणि रेवती नक्षत्र, शततारा, अश्विनी, भरणी आणि कृतिका आणि रोहिणी नक्षत्र. व्यथा आहे म्हणजे ज्याचा भोग आहे तो वेगळा, ज्याचा प्रवास आहे, प्रवास धनिष्ठा, शततारका आणि पूर्व भाद्रपदा नक्षत्र. व्यथा ज्याची आहे ते मृग नक्षत्र, आद्रा नक्षत्र आणि पूर्ववसू नक्षत्र. वस्त्रलाभ आहे, ज्याला वस्त्रलाभ मिळणार आहे त्यांच्यासाठी पुष्प, अश्लेषा, मघा, पूर्व फाल्गुनी, उत्तर फाल्गुनी, हस्त नक्षत्राला वस्त्रलाभ आहे. द्रव्यनाश, ज्याचा द्रव्यनाश आहे, ज्याला तोटा होणार आहे अशा लोकांसाठी चित्रा, स्वाती, विशाखा नक्षत्रावर जे जन्मलेले आहेत त्यांना द्रव्यनाश होणार आहे त्यांचा आणि विपुल धनप्राप्ती होणार आहे. ज्यांचं अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा आणि उत्तराषाढा नक्षत्र, श्रवण नक्षत्र अशा लोकांना धनप्राप्ती होणार आहे. अशा प्रकारची ह्या वर्षी संक्रांती देवीचं फलप्राप्ती लोकांना होणार आहे. संक्रांत यावेळेस सगळ्यांना शुभ जावो आणि सगळ्यांना या सणानिमित्त तिळगुळ घ्या आणि गोड बोला. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.